नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप 10 घडामोडींवर. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे मुंबईकरांची वर्षभराची पाण्याची चिंता जवळपास मिटल्यास जमा आहे. कारण गेल्या आठवड्याभरात मुंबईत झालेल्या पावसामुळे मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या चारही तलाव ओसंडून वाहू लागले आहेत. त्यामुळे मुंबईत सध्याच्या घडीला लागू असलेल्या 10% पाणी कपात रद्द होण्याची शक्यता आहे. पुढील आठवड्यात पाणी कपात रद्द करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. मुंबईत पुढील 24 तासात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील 24 तासात मुंबई शहर आणि उपनगरात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी अत्यधिक मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर शहर आणि उपनगरात वाऱ्याचा वेग हा ताशी 60 ते 70 किलोमीटर वेगाने असणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. ठाणे, रायगड आणि पुणे जिल्ह्यात मागील 24 तासांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे नदीचं पाणी रस्त्यावर येऊन बदलापूरकडून कर्जतकडे जाणारा राज्य महामार्ग बंद करण्यात आला आहे. गेल्या 24 तासांपासून कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. पंचगंगेने धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे कोल्हापूर शहरावर पुराचं संकट कोसळण्याची शक्यता प्रशासनाकडून वर्तवण्यात येते. संपूर्ण जिल्ह्याला प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यातील 83 बंधारे पाण्याखाली गेले असून धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग बंद केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी गुरुवारी मुंबईतील पक्षाच्या मेळाव्यातून रणशिंग फुंकलंय. जवळपास 225 ते 250 जागा आपण लढवणार आहोत अशी घोषणा राज ठाकरे यांनी केली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीप्रमाणे मनसे महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणार नसल्याचं यातून स्पष्ट झालंय. त्यावर आता महायुतीचे नेते राज ठाकरे यांची मनधरणी करण्यासाठी शिवतीर्थावर जाणार का हे पाहावं लागेल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती सरकारनं नुकत्याच लाडकी बहीण आणि लाडक्या भाऊ या योजना घोषित केल्या. या योजनांवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शेलक्या शब्दांमध्ये टीका केली आहे. मुंबईत आयोजित मनसेच्या पदाधिकारी मेळाव्यात त्यांनी टोलेबाजी केली. आपल्याकडं पाण्याचा, आरोग्याचा आणि रोजगाराचा मूळ प्रश्नांवर बोलायला वेळ नाहीये. आमच्याकडं तर काय सुरू आहे तर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ. अहो, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते तर दोन्ही पक्ष टिकले असते, अशा शब्दात राज ठाकरे यांनी राज्य शासन आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टोला लगावलाय. पुणे शहरवासियांसाठी आणखी एक चांगली बातमी आहे. पुणेकरांचा प्रवास आता गारेगार होणार आहे. त्यासाठी पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेडने मोठा निर्णय घेतलाय. पुणे महानगर परिवहन मंडळाने वातानुकूलित डबल डेकर बस खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळ संचालक मंडळाच्या बैठकीत या निर्णयास मंजुरी देण्यात आली. एकूण 20 डबल डेकर बस आता पुणेकरांच्या सेवेत दाखल होणार आहे.
पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. पावसाचा रेड अलर्ट देखील पुण्याला देण्यात आला आहे. तसेच येत्या आठवडाभरात असाच पाऊस सुरू राहणार आहे. पुणे जिल्ह्यातील पावसामुळे सर्व पर्यटन स्थळांवर बंदी घालण्यात आले. पुढील सूचना येईपर्यंत पुणे जिल्ह्यातील सर्व पर्यटन स्थळं बंद राहणार आहेत. त्यामुळे तुमचा मान्सूनचा पर्यटन करण्याचा बेत असल्यास तो रद्द करावा लागणार आहे. पर्यटकांच्या सुरक्षतेसाठी जिल्हा प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. मुंबईसह ठाणे आणि आसपासच्या क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळत आहे. काही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून हा पाऊस असाच सुरू राहिल्यास पुराचा धोका निर्माण होईल. तसेच या पावसामुळे कर्जतमध्ये रेल्वे ट्रॅकवर पाणी साचण्यास सुरुवात झाली. त्यामुळे मध्य रेल्वेची सेवा ही अर्धा तास उशिराने धावत आहे. यामुळे चाकरमानी वर्गाचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. गेल्या 6 महिन्यात राज्यात दिवसाला 7 शेतकरी आत्महत्यांची नोंद आहे. अमरावती आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक आत्महत्येची नोंद करण्यात आली. या उलट कोकणात एकही शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची नोंद नाही. केंद्र आणि राज्य सरकार शेतकरी हिताच्या विविध योजना राबवत आहे. तरीही जानेवारी ते जून या 6 महिन्यांच्या कालावधीत राज्यभरात 1267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत.